रिसोड येथील पूनम केशव गरकळला त्र्याण्णव पॉईंट वीस टक्क्यांनी घवघवीत यश. नुकताच अमरावती विभागीय बोर्डाचा एस एस सी दहावीचा निकाल जाहीर झालाय. रिसोड येथील भारत माध्यमिक कन्याशाळा व कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी पूनम केशव गरकळ हिने दहावीत त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण पटकावून घवघवीत यश संपादन केले. ती रिसोड येथील उदयवार्ता न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी केशव गरकळ यांची मुलगी आहे. पूनम गरकळ हिला विषयनिहाय मराठीत पंच्याऐंशी टक्के, हिंदी संस्कृत पंच्याण्णव टक्के, इंग्रजीत अठ्ठ्याऐंशी टक्के, गणित अठ्ठ्याण्णव टक्के, विज्ञान पंच्याण्णव टक्के, समाजशास्त्र नव्वद टक्के, एकूण पाचशे मार्कांपैकी चारशे सहासष्ट मार्क म्हणजेच त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के प्राप्त करत घवघवीत यश संपादन केलंय. पूनम गरकळ हिने आपल्या यशाचं श्रेय आई वडील, शाळेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार अनंतरावजी देशमुख, मुख्याध्यापिका मंजुषाताई देशमुख, वर्ग शिक्षिका राजगुरू मॅडम तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना दिले. पूनम गरकळ हिने दहावीच्या परीक्षेत यश संपादन केल्याबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. उदयवार्ता न्यूज परिवाराकडून सुद्धा कुमारी पूनम केशव गरकळचे कौतुक करण्यात आलं आहे.